नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मास्टर क्लास या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जे एम सी नांदेडवरील अतिसंभाव्य प्रश्न. तर चला व्हिडिओला सुरू करू. प्रश्न क्रमांक दोन, भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? एक महर्षी धोंडो केशव कर्वे, दोन लोकमान्य टिळक, तीन महात्मा गांधी, चार दादाभाई नौरोजी. आपलं योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. प्रश्न तिसरा, सत्यमेव जयते कोणत्या संस्थेचे ब्रीदवाक्य आहे? एक परमहंस सभा, दोन सत्यशोधक सभा, तीन सार्वजनिक सभा, चार प्रा प्रार्थना सभा. तर आपले योग्य उत्तर आहे दोन सत्यशोधक सभा. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा कोणी लिहिले आहे? एक शाहीर साबळे, श्रीनिवास खळवे, राजा बडे, अण्णाभाऊ साठे. तर आपले योग्य उत्तर आहे राजा बडे. प्रश्न क्रमांक पाच, जालियनवाला बाग हत्याकांड प्रकरणात गोळीबाराचा आदेश कोणी दिला? एक जनरल डायर, दोन उधम सिंग, तीन मायकेल ओ डायर, चार महात्मा गांधी. तर आपलं योग्य उत्तर आहे जनरल डायर. प्रश्न क्रमांक सहा, भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली? एक उत्तराखंड, दोन हिमाचल प्रदेश, तीन हरियाणा, चार पंजाब. तर आपलं योग्य उत्तर आहे पंजाब. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या ग्रंथीला मास्टर ग्रंथी म्हणून ओळखले जाते? कंठग्रंथी, पियु पियुषिका ग्रंथी, यकृत, पिनल ग्रंथी. तर आपलं योग्य उत्तर आहे पियुषिका ग्रंथी. प्रश्न क्रमांक आठ, नाबार्डच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आली? एक प्रीतम सिंह, दोन सुशील कुमार, तीन राजेश भूषण, चार गोविंद राजुल्ला चिटला. तर आपलं योग्य उत्तर आहे चार गोविंद राजुलू चिटला. प्रश्न क्रमांक नऊ, उपराष्ट्रपती या पदासाठी किमान पात्रता वय किती आहे? एक पस्तीस, दोन तीस, तीन साठ, चार पासष्ट. तर आपलं योग्य उत्तर आहे पस्तीस. प्रश्न क्रमांक दहा, भारतात मध्यवर्ती बँक स्थापन करण्याची शिफारस प्रथम सर्वात प्रथम कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? एक वॉरन हॅस्टिंग, दोन हिल्टन यंग, तीन लॉर्ड विल्यम बेंटिक, चार लॉर्ड डफरीन. तर आपलं योग्य उत्तर आहे वॉरन हॅस्टिंग. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रातील दोन हजार वीसचे पद्मभूषण विजेता कोण आहेत?
एक आनंद मिश्रा, दोन पी व्ही सिंधू, तीन मनोहर पर्रिकर, चार निळकंठ मेनन.
आनंद महिंद्रा. आनंद महिंद्रा.
तर आपलं योग्य उत्तर आहे आनंद महिंद्रा.
आनंद मिश्रा म्हणलास तू आधी.
आनंद. क्रमांक बारा, बंगालची फाळणी कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाली? एक लॉर्ड कर्झन, दोन लॉर्ड डलहौझी, तीन लॉर्ड हेस्टिंग्ज, लॉर्ड मिंटो. तर आपलं योग्य उत्तर आहे लॉर्ड कर्झन.
लॉर्ड कर्जन.
प्रश्न क्रमांक तेरा, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? एक विष्णू सखाराम, दोन धोंडो केशव कर्वे, तीन विनोबा भावे, चार किरण बेदी. तर आपलं योग्य उत्तर आहे विनोबा भावे. प्रश्न क्रमांक चौदा, भारताच्या संविधानावर सर्वप्रथम स्वाक्षरी करणारी पहिली व्यक्ती कोण आहे? एक पंडित जवाहरलाल नेहरू, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार लॉर्ड माउंटबेटन. तर आपलं योग्य उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक पंधरा, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिला महिला न्यायाधीश कोण आहे? एक न्यायमूर्ती सुजाता मनोहर, दोन न्यायमूर्ती लीला शेठ, तीन न्यायमूर्ती फातिमा बीबी, चार न्यायमूर्ती ताहिला रामिनी. तर आपलं योग्य उत्तर आहे फातिमा बीबी. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? एक जग जगदीशचंद्र बसू, दोन जी व्ही मावळणकर, तीन डॉक्टर नागेंद्र सिंग, चार आर च्या नारायण. तर आपलं योग्य उत्तर आहे डॉक्टर नागेंद्र सिंह. प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? एक एकोणीसशे एकोणचाळीस साली, दोन एकोणीसशे पस्तीस साली, तीन एकोणीसशे चाळीस साली, चार एकोणीसशे पन्नास साली. तर आपलं योग्य उत्तर आहे एकोणीसशे चाळीस साली. प्रश्न क्रमांक अठरा, भारतीय सर्वोच्च न्यायालय डॅश डॅश या दिवशी अस्तित्वात आले. एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, दोन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास, तीन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, चार सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर आपलं योग्य उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? एक तापी खोरे, दोन कृष्णा खोरे, तीन गोदावरी खोरे, चार नर्मदा खोरे. आपलं योग्य उत्तर आहे तापी. प्रश्न क्रमांक वीस, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे उद्गार कोणत्या भारतीय अंतर अंतराळवीराचे आहे? एक कल्पना चावला, दोन राकेश शर्मा, तीन सुनीता विलियम्स, चार यापैकी नाही. तर आपलं योग्य उत्तर आहे राकेश शर्मा.
विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.